दादा, गेल्या अनेक दिवसांपासून करमाळा शहरातील भाजी विक्रेत्यांचा प्रश्न हा ऐरणीवर सध्या आलेला आहे. त्या अनुषंगाने करमाळा नगरपालिकेने जे नवीन भाजी मंडई त्या ठिकाणी अं, केलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा ह्या अतिक्रमित भाजी विक्रेत्यांनी त्या ठिकाणी जावं अशा प्रकारे सुद्धा माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आपण सुद्धा त्या संदर्भात सातत्याने तशा प्रकारे सांगत आहात, काय सांगाल?
या ठिकाणी गेली महिना दीड महिन्यापासून या ठिकाणी हा विषय चर्चेला येत आहे. पण हा विषय मुळात हा सामाजिक विषय आहे, त्यात कुणाचा स्वार्थ नाही. करमाळा तालुक्यातील अपघात झाले नाही पाहिजेत, या रस्त्यावरचे रहदारी मुक्त वातावरण झालं पाहिजे, या भूमिकेतून आम्ही आपण हा प्रश्न उचललेला आहे. आणि हे करत असताना काल आपण या ठिकाणी करमाळा नगरपालिकेने दोन कोटी रुपये खर्च करून अद्ययावत अशी भाजी मंडई त्या ठिकाणी उभा केलेली आहे. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय आहे, व्यापाऱ्यांना भाजी विक्रेत्यांना बसण्यासाठी वट्ट्या केलेल्या आहेत, सगळ्या अत्याधुनिक सेवा आहेत. आणि परवा दिवशीच आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी अत्यंत योग्य आणि लोकांनी आत्मचिंतन करावं अशा प्रकारची स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. त्यांनी एका वाक्यात सांगितलं, रस्ता हा वाहतुकीसाठी असतो आणि व्यवसाय करण्यासाठी ज्या नगरपालिकेने जागा दिल्या आहेत त्या ठिकाणी प्रत्येकाने व्यवसाय केला पाहिजे. या ठिकाणी अशा पद्धतीने, आणि माझा इतिहास आहे किंवा माझा अनुभव आहे किंवा करमाळा शहराचा बी आहे की राजकीय मतभेद बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं सामाजिक प्रश्न ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस जयवंतराव जगताप अशी ठाम आणि विश्वसनीय जनतेच्या मनातली भूमिका घेतात. आणि जयवंतराव जगताप यांच्या मनातील जी भूमिका त्यांनी व्यक्त केली त्या भूमिकेला शहरातील शंभर टक्के जनतेने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याचा प्रेशर येऊन या ठिकाणी मला विश्वास वाटतो की येत्या दोन तीन दिवसात नवीन मार्केट भाजी मंडईचं उद्घाटन होईल आणि खऱ्या अर्थानं करमाळा शहराला एक शिस्त लागेल. आणि हे शिस्त जर लागली तर त्याचं सर्व श्रेय जयवंतराव जगताप साहेबांना जाणार आहे. आणि मी पुन्हा एकदा त्यांचं करमाळा शहरातील तमाम जनतेच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी योग्य आणि रास्त भूमिका घेतली. त्याचा परिणाम आता आम्ही काही ठिकाणी मॉर्निंग वॉकला फिरायला जातो, त्या ठिकाणी एक माने नावाचा पोरगा येतो, त्याला अडाणी आहे, त्याला काही शिक्षण नाही, काय माहित नाही, पण त्या ज्यावेळेस हा चर्चेत आला आणि ज्यावेळेस त्यांनी भाऊची मुलाखत ऐकली तर त्यांनी पाच पंचवीस लोकांत सांगितले की भाऊच्या मनात या मुलाखतीमुळे माझ्या प्रचंड आदर निर्माण झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी योग्य भूमिका मांडली, म्हणजे जनतेच्या मनात आहे ते भाऊनी या ठिकाणी मांडलेलं आहे. त्यामुळे भाऊच्या भूमिकेचे सर्व जनता स्वागत करत आहे.
हे आता सध्याची जी भूमिका आहे किंवा सध्याचा जो हा प्रश्न आहे त्याच्यावर कुठेतरी आता राजकारण वेगळ्या दिशेला जाताना दिसत आहे. दादा, यामध्ये आपण नगरपालिकेला निवडणुकीसाठी उभारला होता, त्यावेळेस नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कुठेतरी आठशे पंचावन्न का त्रेपन्न मतं पडली, त्याच्यावरून सुद्धा आपल्याला टार्गेट करण्यात येत आहे, काय सांगा?
या ठिकाणी मी बघितली आपलीच संघर्ष न्यूजची मुलाखत बघितली, त्यात आदरणीय माझे मित्र सुनील सावंत यांनी टीका केली की ज्याला आठशे पंचावन्न मतं पडले त्यांनी आत्मचिंतन करावं. बापूंना मी सांगणार आहे की एक मताची किंमत काय हे देशाने बघितली. एक मताने अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार पडलं होतं. एक मत म्हणजे काय छोटं मत नाही. आणि मला आठशे पंचावन्न मतं पडली आणि सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात ज्या लोकांनी मला मतं दिली ते आठशे पंचावन्न लोकांनी मला स्वीकारले. पण बापू या ठिकाणी तुम्ही मताचं कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला आकडेमोड फास्ट लक्षात येणार नाही. तुम्ही कागद आणि पेन घेऊन मी सांगतो त्या पद्धतीने यात त्या निवडणुकीचं विश्लेषण करा. मी अपक्ष उभा राहिलो, शिवसेनेकडून उभा राहिलो तर मला आठशे पंचावन्न मतं उभा पडली. पण तुम्ही ज्यांचं काम केलं, तुम्ही जे पक्षाचे उमेदवार, तुमच्या गटाचे उमेदवार कन्हैयालाल देवी नगराध्यक्ष पदासाठी उभे होते, त्यांना पंचावन्नशे मतं पडाली, पाच हजार पाचशे मतं कनुबाई देवी यांना पडाली. त्या पाच हजार पाचशे पंचावन्न मतात कनुबाई स्वतः उमेदवार होते. त्यांची नागरिक संघटना जिला तीस चाळीस वर्षाचा इतिहास आहे, ती नागरिक संघटना कार्यरत होती. त्यांच्या हातातली अर्बन बँक असेल, त्यांच्या शाळा असतील, हे सगळे त्यांचा मोठा गट त्या ठिकाणी सक्रिय होता. त्याचबरोबर संजय मामा शिंदेनी या निवडणुकीसाठी तुम्हाला प्रचंड पैसा दिला होता. सतराशे सतरा उमेदवारांना आर्थिक ताकद संजय मामा शिंदे यांनी दिली होती. त्यात तुमचा सावंत गट सुद्धा त्यात सहभागी झाला होता. आणि असं असताना तत्कालीन त्यावेळेस आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचे चिरंजीव वैभवराजे जगताप नगराध्यक्ष पदाला उभे होते आणि त्यांची बागल गटाशी युती होती. मी पुराव्यानिशी सांगतो की त्या गटात त्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सुद्धा या ठिकाणी बागल गटाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कनुबाईचं काम केलं. म्हणजे बागल गटाचा अर्धा बागल गट, तुमचा सावंत गट, संजय मामाचा पैसा, पूर्ण चाळीस वर्षाची नागरिक संघटना, एवढं सगळे तुम्हाला सगळ्यांना मिळून पंचावन्नशे मतं मिळाली आणि माझ्या एकट्याला साडेआठशे मतं मिळाली. म्हणजे टक्केवारी बघितलं सतरा टक्के मतं मला मिळाली तुमच्या उमेदवारा एवढ्यापेक्षा. पण त्यात तुम्ही पाच जण होता आणि या ठिकाणी मी तुमचं कौतुक करणार आहे. या ठिकाणी आमची चूक झाली. आज माझा भाऊ गणेश चिवटे त्या निवडणुकीत उभा होता, त्याला सुद्धा चोवीसशे मतं मिळाली. जसं राजकारणात काम करत असताना आपलं घर एक संघ ठेवायची ही भूमिका सावंत घरातले ज्येष्ठ मंडळी घेतात आणि त्यांच्यामुळे तुमचं राजकारणात एकत्रित राहून तुमची एक ताकद दिसती, ती यश तुम्हाला मिळून जाते. आणि नेमकं आमचं तिथं गणित चुकलं आणि चिवटे आडनावर गणेश चिवटे उभा होता, त्याला चोवीसशे मतं, महेश चिवटेला आठशे पंचावन्न मतं, म्हणजे बत्तीसशे पन्नास लोकांनी चिवटे घराण्यावर विश्वास दाखवला. बत्तीसशे पन्नास लोकांनी चिवटे घराण्यावर विश्वास दाखवला. याचं सुद्धा आत्मपरीक्षण तुम्ही करा. आणि निवडणूक लढवायला अपक्ष स्वतंत्र निवडणूक लढवायला हिंमत लागते, धाडस लागतं. तुम्ही कधी निवडणूक लढवली स्वतंत्र सांगा. आजपर्यंत इतिहासात बघितलं तर तुम्ही कुणाशी तरी युती करता, कुणाची तरी कुबड्या घेता, कुणाची तरी काठे घेता, कुणाची तरी पाठिंबा घेता आणि त्याच्यावर निवडणूक लढवता. तुम्ही स्वतंत्र कधी निवडणूक लढवली नाही. मी आदिनाथ कारखान्याची सुद्धा अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, मला तिकीट दिलं नाही, मी पंधराशे मतं मिळवली. कारण हे आमच्याकडे बंडखोरीची जी वृत्ती आहे ती आदरणीय कैलासवासी सुभाषअण्णा सावंत यांनी या ठिकाणी दिलेली की स्वतःचं मत आपण स्वतः व्यक्त करायचं, सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर यायची वेळ आली तरी यायचं आणि सर्वसामान्यांच्या हिताचा प्रश्न घेऊन गेला असता मोठी सत्ता जरी विरोधात आली तर त्या सत्तेला जुमानायचं नाही, अशा प्रकारचा चळवळीत झालेला मी कार्यकर्ता आहे, बंडखोर वृत्तीचा कार्यकर्ता आहे आणि ती हिंमत माझ्याकडे आहे. तर बापूंना मी विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने मी वेळ प्रसंगी तिकीट नाही मिळालं तर बंडखोरी करून निवडणूक लढवतो, माझ्यासारखीच बंडखोर वृत्ती तुम्ही तुमच्यात ठेवावी आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व तुमच्या स्वतःच्या ताकदीवर तयार करावं. तुम्हाला जे यश मिळतंय हे तुमच्या घराण्याचे यश आहे. तुमचे जे चारी चुलते आहेत ते अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात, त्यांच्याबद्दल प्रचंड आदर या करमाळा तालुक्यात आहे, आम्हालाही त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे. आणि त्या सगळ्या बंधूंनी तुमचं घर एकत्रित ठेवलं, तुमच्यावर चांगले संस्कार केले आणि तुम्ही सगळे एकत्रित असल्यामुळं हे यश तुम्हाला मिळतंय. आणि नेमकं काल निवडणुकीला आमचं चुकलं, आमच्यातले दोन चिवटे वेगळे वेगळे राहिले, आम्ही जर दोघं तरी एकत्र झालो, राजकारणात एक आणि एक दोन होत नसतात. मी आणि गणेश जर एक झाला असतो तर निश्चित आमचाच उमेदवार निवडून आला असता. एवढी ताकद या ठिकाणी करमाळा शहरात आम्ही केली. आम्ही ताकद तयार केली म्हणजे आमच्या कामाने लोक आमच्या जवळ आलेली आहेत. आम्ही लोकांना काम देतो, प्रेम देतो, त्यांच्या अडीअडचणीला धावून येतो, म्हणून जनता या ठिकाणी आमच्या मागे येते. तर याचं सुद्धा कॅल्क्युलेशन सुनील बापूंनी करावं. तुम्हाला जी पंचावन्नशे मतं ज्याचा प्रचार केला त्या कन्हैयालाल देवी यांना पडले, त्या पंचावन्नशे मतामध्ये कन्हैयालाल देवींची पूर्ण नागरिक संघटना, त्यांची बँक, त्यांची शाळा, संजय मामाचा पैसा, बागलांनी अंधारातनं दिलेला पाठिंबा, ह्या सगळ्या पंचावन्नशे मतात नेमकी सावतांची मतं किती आहेत याचं जर कॅल्क्युलेशन तुम्ही जर घरी बसून केलं तर तुम्हाला खरी तुमची किंमत कळेल किंवा तुम्हाला किती मतदान आहे तुमच्या पाठीमागे तुम्हाला कळेल.
दादा, ह्या सर्व प्रकरणामध्ये आता सध्या जर पाहिलं तर करमाळा शहराच्या एक सौंदर्यामध्ये एक भर घालणारं एक आपण या ठिकाणी भव्य दिव्य असं तुळशी वृंदावन स्थापित केलं होतं. त्यामध्ये अं, नरसिंह चिवटे यांचं जे म्हणजे आपले पिताश्री आहेत त्यांचं नाव त्या ठिकाणी होतं. ते नाव हटवण्यासंदर्भात सुद्धा एक नगरपालिके नगरपालिकेकडे काही नागरिक गेले किंवा काही पत्रकार.
काही नागरिक हेच गेले होते. माझ्या वडिलांचं तिथं त्या ठिकाणी वाढदिवसानिमित्त केले, त्यांनी नाव दिलेलं होतं. तर सुभाष सुनील बापू सावंत त्या ठिकाणी त्याचं नेतृत्व केलं. पण सुनील बापू सावंतवर माझा अजिबात राग नाहीये. त्यांना चुकीच्या माणसांनी फिटिंग केलं आणि ती माणसं कोण आहेत? चक्रीचा धंदा करणारे, क्रिकेटचा सट्टा घेणारे, अनधिकृत टपऱ्या टाकून लोकांना ब्लॅकमेल करणारे, ज्यांचा स्वार्थ आहे त्या लोकांनी सुनील बापूची दिशाभूल केली आणि या ठिकाणी त्यांचं नाव काढलं वडिलांचं. मला अजिबात त्याचं दुःख नाही. आम्ही चिवटे घराणं नावासाठी काही करत नाही. आम्हाला जनतेची सेवा करायची आहे. आमचं नाव तिथं त्यांनी काढलं, वडिलांचं नाव काढलं. आमच्या वडिलांचं वय पंच्याऐंशी आहे, स्वातंत्र्य सैनिकांचे सुपुत्र आहेत. आज काही चाळीस पन्नास वर्ष त्यांनी पत्रकारितेत काम केलेलं आहे. वारकरी संप्रदायातला माणूस आहे.
त्याचे आणि सावंत घराण्याचे अत्यंत कौटुंबिक नाते आहेत. सावंत पिढ्यांची तीन पिढ्यांशी आमच्या वडिलांचे चांगले संबंध आहेत. असं एवढे आमचे चांगले संबंध असताना आमच्या नावाला, आमच्या वडिलाच्या नावाला सावंत घराण्यातल्या वारसदारांनी विरोध केलं, ह्याचं मनस्वी माझ्या हृदयापासून मला दुःख झालेलं आहे. पण असोयात ते आम्ही नाव काढून टाकलं, तुळशी वृंदावन तर तिथं राहिले ना, लोकांच्या सेवेसाठी जे तुळशी वृंदावन केले तेच राहिले. पण मी सुनील बापूंना विनंती करणार आहे, जसं आम्ही आमच्या वडिलांसाठी तुम्ही असं विरोधाला विरोध करणार करण्यापेक्षा आमच्यासाठी विकास कामाची स्पर्धा करा ना. आम्ही आमच्या वडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दहा पंधरा लाख रुपये खर्च करून एक एवढं चांगलं शहरासाठी केलं. तुम्ही तुमच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त आमच्यापेक्षा डबल मोठं करा. आम्ही तिथं तिथं तुमच्या उद्घाटनाला येऊ, आम्ही तुमचं स्वागत करू, आम्ही तुमचा सत्कार करू. असे आपण विकासात्मक एकमेकांची स्पर्धा लावू आणि त्यामुळे करमाळा शहराचा विकास होईल, लोकांचा फायदा होईल. असं पाय वाढण्याचं, एकमेकाचं पाय वाढण्याचं राजकारण करण्यापेक्षा आपण विकासाचं राजकारण करू. तुम्ही एखादं मोठं अजून आमच्यापेक्षा मोठं शिल्प उभं करा, तेवढी तुमची ताकद आहे, तुमच्यात धमक आहे, तुमची तेवढी संघटना आहे, तुमच्या तुमच्या मनात आलं सुनील बापू तर तेवढं तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारचं असं एक वास्तुशिल्प तुम्ही देवीच्या माळा रोडवर कसं अशी विनंती करतो. आणि काही मी सुनील बापूला सांगणार आहे की तुमचा दोष अजिबात नाही. तुमच्या मागे जे फिरणारे लोक आहेत की ज्या चार लोकांनी तुम्हाला फितवलंय, त्यात उदाहरणार्थ बबन चांदगुडे, देवीच्या रोडला एका बाजूने आठ टपऱ्या टाकलेल्या आहेत, इकडे दोन टपऱ्या टाकलेल्या आहेत. गावात त्या लाडक्या बहिणी भाजी विकताना दमदाटी करून पैसे घेतो. अशी माणसं तुमच्याकडे बरोबर आहेत. ज्या माणसांनी अर्बन बँकेने ज्याचा प्रपंच उभा केला, ज्याला माणसात आणलं, त्याला नगरसेवक केलं, ती माणूस आता राठोड माणसाच्या टपऱ्याला आडवा लावून त्याला ब्लॅकमेलिंग करून पैसे मागतोय. काही जण क्रिकेटचा सट्टा खेळतात, बेकायदेशीर धंदे करतात, पतसंस्थेतले पैसे बुडवतात. अशी लोक तुमच्या टेबलला टेबल लावून बसतात. खऱ्या अर्थानं राजकारणात, समाजकारणात काम करत असताना चुकीची जर माणसं बरोबर असली तर तो नेता लयाला जातो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आता धनंजय मुंडे साहेब आहेत. धनंजय मुंडे सारखा हुशार, चाणाक्ष आणि शेतकऱ्याला न्याय देणारा माणूस नव्हता, पण त्याच्याबरोबर जी चांगली चार वाईट चार माणसं त्याच्या संगतीत आली आणि त्या चार माणसामुळे त्याला घरी बसावं लागलं, राजकारणात उठावं लागलं, समाजकारणात उठावं लागलं. अशा पद्धतीच्या माणसापासून दूर राहिलं पाहिजे. त्यामुळे धनंजय मुंडेंची अवस्था, तो चांगला असताना सुद्धा तो चुकीच्या माणसांनी त्याला घेरलं, तसंच चुकीची माणसं तुम्हाला घेरतात. ही माणसं तुमच्या सावलीला सुद्धा उभा करू नका. तुमच्याबद्दल, सुनील बापू सावंतबद्दल, तुमच्या घराण्याबद्दल करमाळा शहरातल्या प्रत्येक माणसाला आत्मीयता आहे. अठरा पगड जातीला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून सावंत कुटुंबाकडे बघितले जातं. आजही कुणाच्या घरादारात भांडणं झाली, आज पूर्व रायगाव गटातला कुणाच्या घरात भांडणं झाली, काय तंटे झाले तर ते मिटवायला लोक पोलीस स्टेशनला जात नाही, ते सावंत सर साहेबांच्या घरी जातात, तो सावताच्या गादीवर जातात. एवढा मान सन्मान तुम्हाला या ठिकाणी करमाळा तालुक्यातली जनता देते आणि हा मान सन्मान ह्या चार टग्यांना तुम्ही जर जवळ घेतलं तर तुमची सुद्धा बाजारात किंमत राहणार नाही, याची सुद्धा आत्मचिंतन तुम्ही करावं. मी प्रामाणिकपणे सावंत कुटुंबावर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून मी सुनील बापूंना सल्ला देतो की ह्या असल्या लोकांपासून आपण दूर राहावे.
दादा, दोन दिवसांपूर्वी जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये अनेक जणांनी आपल्यावर टीका सुद्धा केली. त्यामध्ये महत्वाचं म्हटलं तर बबन चांदगुडे यांनी आपल्यावर खालच्या पातळीवर टीका केली. काय सांगाल?
ती मुलाखत मी सुद्धा बघितली, पण त्याचं बोलणं, त्याचा हावभाव, असं करणं, बुटक्या म्हणणं, काय बोलणं, हे म्हणजे पिसळलेल्या कुत्र्याचं लक्षण आहे. जसं पिसळलेलं कुत्रं भोभा करत सगळ्या गल्लीनी फिरतं, आता ते पिसळलेलं कुत्रं झालेलं आहे. आता त्या पिसळलेल्या कुत्र्याकडे जास्त लक्ष द्यायचं नसतं. आणि पिसळलेलं कुत्रं कुणाला चालून पिसळला माणूस चालतो का त्याला? म्हणजे आता माझ्या माहितीप्रमाणे करमाळा तालुक्यातल्या सगळ्या शहरातल्या लोकांनी ओळखलेली पिसळलेलं कुत्रे, त्यामुळे ह्या पिसळलेल्या कुत्र्याकडे इथून पुढे लक्ष द्यायचं नाही असं आपण ठरवलेलं आहे. आणि करमाळा जिथल्या तालुक्यातली जनता त्या पिसळलेल्या कुत्र्याकडे आता लक्ष देत नाही. त्याबद्दल आता प्रतिक्रिया. गुंडगिरी असले भाषा त्यांनी वापरू नये. दादागिरी गुंडगिरीचा काळ पहिला गेलेला आहे. दादागिरी गुंडगिरी चलत नाही. तर लोकशाही आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही आली. दुकलाच्या जागेवर अतिक्रमण करायचं म्हणजे आता एका भाषेत स्वतःच्या बापाची समाधी कुठं आहे त्याला माहिती नाही आणि दुसऱ्याच्या समाधीला रोज पाणी भरतो घालतो आणि ती धुवून त्याला हार घालतो. असल्या अवलादींनी माझ्यावर टीका करणं म्हणजे काय योग्य नाही असं मला वाटतं. आमचे मित्र या ठिकाणी प्रमोद भाऊ चांदगुडे अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व या करमाळा शहरातलं तालुक्यातलं आहे. आणि प्रमोद चांदगुडे सुद्धा हे बबन चांदगुडे नावाच्या गुंडाचे भावकीच आहे. प्रमोद भाऊंनी ह्या बबन चांदगुडेला राहण्यासाठी जागा दिली, तर त्याच्यावर त्यांनी दावा लावला, त्यांच्यावर कंप्लेंट केली. आज कॉर्नरला एस टी डी टाकण्यासाठी प्रमोद भाऊंच्या वडिलांनी त्याच्या वडिलांना बसण्यासाठी जागा दिली कॉर्नरला बायपासला, तिथं सुद्धा त्यांनी दावा ठोकला. म्हणजे स्वतःच्या भावकीला सुद्धा तो त्रास देतोय. त्यांच्या जागेत सुद्धा आठ टपऱ्या टाकल्या, बायपासच्या चौकात तर त्या ठिकाणी टपरी टाकली, उलट त्यांच्यावर दावा केला. त्याच्या एका चुलत भावाला तीन लाख रुपये व्याजाने देऊन त्याची सहा का सात गुंठे जागा लिहून घेतली. खंडू चांदगुडे म्हणून नगरपालिकेतला आहे, त्याची आता खरेदी पलटून देत नाही. त्या व्यवहाराला सुद्धा सुनील बापू सावंत घरातले लोक मध्यस्थी होते. म्हणजे ज्या माणसाने स्वतःचा भाऊ सोडला नाही, स्वतःचे चुलते सोडले नाही, भावकी सोडली नाही, आणि हा माणूस आता गावाच्या समाजकारणात सांगतो. त्याच्या लाडक्या बहिणी आहेत, भाजी विकणारे आहेत, तर त्या लाडक्या बहिणींना मी विनंती करणार आहे की हा जो तुमचा आहे बबन चांदगुडे नावाचा गुंड, सध्या लिकूरवाळ्याच्या नावावर भाजी ठेका घेतला, तर त्यांनी या लाडक्या बहिणींकडनं पैसे घ्यायचं बंद करावं. नियमाप्रमाणे पाच रुपयेच पावती घ्यावी, पन्नास शंभर रुपये दोनशे रुपये घेतो. मासे विकणारे जे गावाच्या बाहेर विकायला बसले त्यांच्याकडनं शंभर शंभर रुपये घेतो. आणि मला दुःख ह्याचं वाटतंय की राज रोजपणे हा गुंड बाजारातनं पैसे गोळा करतो आणि नगरपालिकेचे सीओ मुख्याधिकारी कुठलीच कारवाई करत नाही. म्हणजे अधिकारी सुद्धा त्याला भीतेत. हा एक केवढा मोठा गुंड झालाय करमाळ्यातला, आणि ह्या गुंडाला मी तरी काही भीक घालणार नाही. आणि अशा गुंडाला सुद्धा सुनील बापूंनी जवळ ठेवू नये. आज तुम्ही शंभर भाजीपाल्यांच्या वाल्यांची चौकशी करा, माशावाल्यांना विचारा किती दमदाटी करून पैसे घेतो. म्हणजे असली ही अवलाद. आणि मला आरोप बोलती.
महेश शेठ महेश शेठ सगळे दुनिया मला महेश शेठ म्हणते, ती महेशा म्हणणारी मी महेशा होणारच नाही. जर माझ्या वयाचा वडील असेल, पन्नास वर्षाचा माणूस असेल, साठ वर्षाचा माणूस असेल आणि तो लाडाने मला महेशा म्हणला तर मला आनंद वाटेल. पण हा गुंड पिसाळलेली अवलाद, पिसाळलेला आहे एक ज पिसाळलेलं कुत्रं, आणि ज्यावेळेस कुत्रं पिसळतं जेव्हा त्याचा अंत जवळ येतो तेव्हा ते कुत्रं पिसळलेलं असतं. त्यामुळे त्याच्या अतिक्रमणातल्या टपऱ्याचा आणि त्याच्या दादागिरीचा आता लवकरच या करमाळा शहरातनं अंत होणार आहे आणि त्याचा दादागिरीचा अंत होईल त्या दिवशी करमाळा शहराला सुख लागेल.
जे तुळशी वृंदावन आपण स्थापित केलेलं आहे किंवा त्या ठिकाणी जे उभा केलेलं आहे ते कुठेतरी चुकीच्या दिशेला आहे किंवा असं सांगितलं जाते किंवा ते तशा प्रकारे नगरपालिकेत सुद्धा प्रश्न उपस्थित केला आणि शहरावर सुद्धा संकट येण्याचं सांगितलं.
आज आपण एकविसाव्या शतकाकडे चाललेलो आहे आणि ते काय मंदिर नाहीये, ते आर्किटेक्चर आहे, वास्तुशिल्प आहे, प्रतिरूपी आहे ती. त्याचा न दिशेचा काय आणि त्याला कशा पद्धतीने चांगलं उत्तर द्यायचं ते आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी दिलेलं आहे. तर मग शशिकांत पवार सुद्धा भाजपचे कट्टर हिंदुवादी संघटनेचे ते नेते म्हणून काम करतात, हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ते पक्षाचं काम करतात. आणि या हिंदुत्ववादी पक्षाचं काम करणाऱ्या माणसांना जो माही भालेवाडीला राहतो त्यांनी करमाळ्यात येऊन हे करायचं, कारण ते पोटदुखी वेगळी आहे, ती पोटदुखी दुखी त्याची वेगळी आहे. पण मी त्याला सुद्धा विनंती करणार आहे की तू भाजपचे विचार घेऊन चालतो, तुळशी वृंदावनाला जर तू विरोध केला तर तुला भाजपमध्ये सुद्धा राहायचा अधिकार राहणार नाही.
दादा, ज्यावेळेस करमाळा बांधकाम विभागासमोर आंदोलन सुरू होतं त्यातील एका महिलेने आपल्यावर आरोप सुद्धा केला होता की आपण अनावधानाने म्हणा किंवा मुद्दामून म्हणा किंवा एका महिलेच्याच पाठीवर गाडी घातली होती, ती मटकी होती आणि त्या संदर्भात कोळेकर यांनी सुद्धा ते पैसे दिले होते.
नाही, ही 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 वस्तुस्थिती आहे. माझ्या घराच्या पाठीमागे मी स्कॉर्पिओ गाडी लावत होतो, मी गाडी अशी बाहेर काढली, बुवा धनवेच्या घराकडनं अशी बोळीतनं असं त्या रस्त्याला येत होतो. पुढले माझी दोन्ही चाकं बाहेर पुढे निघाली आणि मागच्या चाकाखाली माझ्या त्या भगिनीची मटकीची पाटी आली आणि त्या मटकीच्या पाठीवरून माझ्या गाडीचं मागचं चाक गेलं. त्या क्षणाला मी गाडीतनं विचारलं, उतरलो, त्या ठिकाणी तिला बोलवलं, काळजी करू नको ताई म्हणलं, तुझे नुकसान भरपाई असेल तर मी देतो. मी माझ्या दुकानात गेलो, नागेश चेंडगे म्हणून माझा सहकारी मित्र आहे, आजीनाथ कोळेकर तिथं होते, त्या दोघांना बोलवलं. तिला पारस कंपनीची सातशे रुपयाची नवी पाटी आणून दिली आणि जी मटकीचं तिचं नुकसान झालं होतं ते आठशे रुपये सुद्धा मी तिला रोख दिले. आणि तिला उलट विनंती केली की तू बाई फार रस्त्यावर बसते, रस्त्यावर बसल्यामुळे तुझ्या पाठीवर गेली, तू बाजूला बसत जा, अशा प्रकारची विनंती मी तिला केली. मी भांडणं केली नाही. याचा जर उलट अर्थ करायचा, ह्या जर टाक्यापैकी बबन चांदगुडे किती जणांचे पाठे फेकून दिले, किती जणांचे पैसे घेतले, अशा लोकांना बापूंनी पाठे. आणि ही वस्तुस्थिती आहे, जिचं आहे ते कबूलच केलं पाहिजे. पण मी त्यातनं तिला तिला असेल तर आपण तुम्ही तिची जाऊन मुलाखत घ्या.
तर लाडक्या बहिणींना त्रास देणे हा हा एक आपल्यावर आरोप केला जातो. आपण म्हणजे भाजी मंडई जावा अशा प्रकारे म्हणतात, परंतु त्रास देणे किंवा काय असं सांगितलं तर आपण त्रास देत आहे.
लाडक्या बहिणींना त्रास देत नाही. I C C I बँकेच्या पुढे सात आठ माझ्या भगिनी बसतात, त्यांचे मिस्टर सुद्धा तिथं बसतात. मी त्या बहिणींना सुद्धा विनंती करणार आहे, तुमच्या इथे एखादा भाजी घ्यायला आलं, रस्ता अरुंद झालाय, एखादा गाडी वळून गेला आणि वरून एखादी फास्ट गाडी आली ती उडवलं आणि एखादा लहान मुलगा जर जागीच ठार झाला तर ते जो कुठल्या तरी भगिनीचाच पोरगा असणार आहे ना, किंवा एखादा माणूस मृत्युमुखी पडला तिथं फरशीवाला एक माणूस मृत्युमुखी पडला, ती कुठल्या तरी भगिनीचा नवराच असणार आहे ना. आरोग्य धोक्यात येऊ नये, जीवितहानी होऊ नये ह्या भूमिकेतनं आपण नऊ जणांसाठीच तो विषय आहे आणि त्या नऊ जण ठराविक घरातलेच आहेत ते, राजकीय देशात नाही असं कर मी. आणि माझ्या दुकानापुढे तर टपऱ्या लावलेल्या नाहीत आणि ज्या भगिनी विकायला बसतात ते काय माझ्या काय म्हणतात त्याला, त्यांचा माझा बांधभाव नाहीये, त्यांचा माझा कुठला वाद नाहीये, कधी मी त्यांना बोलत नाही, कधी मी कधी ओळखत नाही. अजूनही त्या मंडईमधनं मी एकही कोथिंबीरीची पेंडी कधी विकत आणली नाही. मी त्या मंडईत कोण विकायला बसतंय ही सुद्धा माहिती नाही. फक्त शहरात सातत्याने होणारे अपघात बघून मी त्या अपघाताला टाळण्यासाठी ही भूमिका घेतली.
दोन दिवसाखाली माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी त्यांची जी काय मुलाखत दिली होती त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की हा जो आता सध्या जो सामाजिक प्रश्न म्हणा किंवा कुठेतरी वाद सुरू आहे त्या वादावर फक्त पडदा टाकण्यासाठी मी सुनील बापूंना सुद्धा बोलवणार आहे आणि त्या संदर्भात चर्चा करणार आहे. आपल्याला आपल्याला काय संदर्भात निरोप आला किंवा काय बोल तुम्ही काय म्हणता?
हो, मला आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचा निरोप आलेला आहे. मी त्यांच्याकडे चर्चेला जाणार आहे आणि त्यांनाही सगळा विषय सांगणार आहे आणि जयवंतराव जगताप साहेब सांगतील तो निर्णय मला नव्हे करमाळा शहराला मान्य राहणार आहे, कारण हा सामाजिक विषय, राजकीय विषय नाहीये. त्यामुळे मी जगताप साहेबाला भेटायला जाणार आहे. त्यांचा निरोप मला आलेला आहे आणि त्यांनी सामाजिक भूमिका घेतलेली अत्यंत चांगली भूमिका आहे. उलट सुज्ञ राजकारणाची ही लक्षणे की झालेला वाद मिटवण्याची भूमिका घेणे. आता काही जर बघितलं तर हा वाद सावंत आणि महेश चिवटेचा वाद जास्त लागावा, सुनील बापूचा आणि महेशचा वाद लागावा जास्त, आणि आम्हाला अतिक्रमणातल्या झोपड्याला बापूची मदत मिळावी, त्यातनं पैसे मिळावे, ब्लॅकमेलिंगचा धंदा करावा, असे फक्त चौघाला वाटते, बाकी सगळ्यांना वाटते. आणि माझे अनेक चांगले मित्र आहेत, आदरणीय कमलाकर वीर साहेब असतील, अरुण काका जगताप असतील, देवानंदजी बागल असतील, सुजित तात्या बागल असतील, मी किती शेकडो नाव शक सांगू शकतो की अत्यंत चांगली माणसं अजून बी मला म्हणतात की चांगलं नाही बापून तुम्ही बसून मिटवा, बापून बापूचा सुद्धा ह्यात काही संबंध नाही, बापूला सुद्धा काही त्रास नाही, बापून तुम्ही मिळून दोन्ही मिळून विषय संपवा, असे चांगली भावना असणारे सुद्धा पदाधिकारी करमाळा तालुक्यात आहेत. आणि त्यांचं हे तर सांगत होते पण हे गुपचूप सांगायचे, पण आदरणीय भाऊनी तर जाहीर भूमिका घेतली आणि मी त्या भूमिकेचं स्वागत करतो. आणि मला तरी काय वाद घालून करायचे, ही वैचारिक वाद नाही किंवा भांडण नाही. आजही माझे दादा सावंत साहेबांचे चांगले संबंध आहेत, आदरणीय गोपाळ भाऊंची माझे चांग भगवान आप्पाचा माझा आदर आहे, त्यांच्या सावंत कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल माझा आदर आहे, आमचे वकील साहेब असतील, ॲडव्होकेट सावंत साहेब, त्यांच्याबद्दल आदर आहे. आणि आपण आणि इथून पुढे आम्हालाच एकत्र गावात राहायचंय, बाहेरचं कोण येणार नाही. बाहेरच्या लोकांना ही अतिक्रमित जागा कशा हडपायला मिळते, ब्लॅकमेल करून कसा धंदा मिळेल, कष्टाने काम व्हावं असं त्यांना विनंती. आणि तसं काही नाही, चांगली भूमिका आहे, मी चर्चेला तयार आहे. भाऊनी सुनील बापूलाही बोलव, मलाही बोलव, समोर समोर बोलून सांगू. आणि माझा काही स्वार्थ नाहीये, पण मला एक शिकवलंय, एकदा भूमिका घेतली तर बदलायचं नाही. आणि सुभाष अण्णांनी सांगितलंय की आपण एकदा भूमिका जर जनतेच्या हितासाठी असेल तर कुठलीही किंमत मोजावी लागली तर त्यातनं माघार घ्यायची नाही. अशा प्रकारची भूमिका माझी पहिल्यापासून असल्यामुळे माझ्या भूमिकेवर मी ठाम आहे की भाजी मंडई एकत्रित बस भरली पाहिजे. आणि त्याचं जर खोलात जर बघायला गेलं तर या ठिकाणी प्रचंड महागाईत आता मी ह्या चालू झाल्यानंतर मला अनेक ग्राहक येऊन भेटले. खालच्या मंडईत जर वीस रुपये किलो वांगी असली तिथं चाळीस रुपये किलो असतात. माणूस घाईत असतो, पटदिशी घेऊन जातो. तिथं लूट चालली आहे. आणि सगळ्यात कर तर मला एका जणांनी वडगावच्या माणसाने सांगितलं की तो कोथिंबीर बाजारात विकायला घेऊन आला, कोथिंबीर जास्त झाली होती, त्याचं अख्खं पोतं शंभर रुपयाला मागितलं कोथिंबीरीचं. तो कोथिंबीरीचं पोतं घेऊन इथं आला, विकायला बसला आणि त्यांनी सांगितलं दहा रुपयाला पाच पेंड्या. ह्यांची पेंड्या इका ना, त्या बबन चांदगुडेने त्याचे पे पोतं उचलून नेलं आणि त्याला सांगितलं फक्त जो करमाळा शहरातला नागरिक आहे त्यालाच इथं बसता येईल. म्हणजे शेतकऱ्यांना जो मुख्य शेतकरी त्या शेतकऱ्याला इथं बसू देत नाही. म्हणजे संघटित गुंडेगिरीकडे जात आहे नाही का? गोरगरीब आता जी भाजी न्यायला एक तर प्रचंड महागाई आहे, अधिक महिला काटकसरीत आपला प्रपंच करतात, तिला जर दहा रुपयाची भाजी तर तीस रुपयाला मिळायला लागली तर तिचं नुकसान नाही का? आणि ही जर सगळी भाजी मंडई एकत्रित आली तर लोकांना सुद्धा चांगली भाजी मिळेल, दराची कॉम्पिटिशन होईल, स्वस्तात भाजी मिळेल, पार्किंगची सोय होईल, तिथं पाण्याची सोय आहे, आणि स्वस्त भाजी मिळेल, चांगली मिळेल, स्वच्छ मिळेल. आणि सगळ्याचाच फायदा आहे, विकणाऱ्याचा फायदा आहे, घेणाऱ्याचा फायदा होईल. आणि ह्या पद्धतीने हा निर्णय झाला तर शहर सुखात होईल, अपघात टळतील सगळे, सगळ्या गोष्टींनी एकच बाब आहे.
अं, जे आता नवीन भाजी मंडई संदर्भात जे आपण सांगत आहात ते म्हणजे आता आपल्या बोलण्यावरून तर असले की लवकरात लवकर त्या ठिकाणी शुभारंभ होईल का काय संकेत आहे?
नाही व्हायलाच पाहिजे. या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी टाळाटाळ करत होते. मी सीओ साहेबांना म्हणलं, मुख्याधिकाऱ्यांना, अख्खी मुंबई चलती प्रशासकावर, मोठे मोठे उड्डाणपुलाचे उद्घाटन प्रशासकीय अधिकार करता येतात. आज ही भाजी मंडई होऊन दीड वर्ष झाले तरी आपण उद्घाटन करत नाही. तर आदरणीय मुख्याधिकारी तपाशी साहेबांनी मनावर घेतलेलं आहे. प्रचंड तिथं वेगाने साफसफाई चालू आहे, खाजगी माणसं लावून साफसफाई चालू आहे, पाण्याची व्यवस्था आहे, संडास बाथरूम केली आहे, लाईटची व्यवस्था आहे, बसायला कट्टे आहेत, वर पत्र्याचा शेड केलेला आहे. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने भाजी विक्रेत्यांना सुख लागेल, ग्राहकांना स्वस्तात भाजी मिळेल, रस्त्यावरती रहदारी कमी होईल, अपघात टळतील आणि सगळ्या गोष्ट करमाळ्याचा विकास. आणि माझा एक संकल्प आहे, आता कालच सी ए सी साळी साहेब आले होते की या रस्त्याच्या मधनं रोड दुभाजक टाकायचा, रोड डिवायडर करायचा, जेणेकरून दोन्ही बाजूनी दोन वाहनं होतील, इकडला माणूस तिकडे येणार नाही, अपघात टळतील. त्यासाठी पन्नास लाख रुपयाची मागणी बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे केले, ते पन्नास लाख रुपये सुद्धा मंजूर होतील. दोन्ही बाजूनी दहा दहा फुटाचा फुटपाथ होईल, ऑक्सिजन पार्क होईल, आपल्या गावातले वृद्ध महिला असतील, मुलं असतील, त्यांना यायला जायला रस्ता होईल. आणि चांगल्या प्रकारचं की बारामतीला जसा व्ही I P road आहे असा हा करमाळा ते देवीचा माळचा रस्ता झाला पाहिजे, आमचं स्वप्न आहे. दुसरं, आम्ही त्या ठिकाणी अं, स्वामी समर्थाचं सुद्धा असंच वास्तुशिल्प या ठिकाणी उभा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्या सुट्टी सुट्टीने प्रयत्न चालू आहे. समाजासाठी काहीतरी करत राहायचं या भूमिकेतून आमचं हे काम चालू आहे. आणि करमाळा तालुक्यातली जनता, मला शेकडो रोज फोन येतात की महेश शेठ, तुम्ही घेतलेली भूमिका एकदम योग्य आहे, ह्या जनतेचं हित आहे, ग्राहकाचं हित आहे, भाजी मंडईवाल्याचं हित आहे. अनेक बागवानांचे आम्हाला फोन आले की ह्यांचे बसल्यामुळे आमचे धंदे बंद पडले. म्हणले जी मेन भाजी मार्केटमध्ये धंदा करणारे आमचे बागवान लोक आहेत, त्या बागवानाचे धंदे बंद पडले. आणि कोरोनाच्या काळात ज्यांनी हा नवीन धंदा चालू केलाय ते आता संघटित गुंडेगिरी करायला लागले. अशा प्रकारची भावना काही बागवानांनी, मुस्लिम समाजामुळे हा व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांनी माझ्यापाशी मांडलेली.
दादा, आता आपण ज्या प्रकारे नवीन भाजी मंडईमध्ये जी आता जे अतिक्रमित भाजी विक्रेते आहेत त्यांनी त्या ठिकाणी जावे म्हणून सांगतायत, त्या अनुषंगाने कशा प्रकारे स्थानिकच्या नागरिकांना फायदा होईल आणि भाजी विक्रेत्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल?
तर मुळात तर खरं याचा अभ्यास आदरणीय सुनील बापू सावंत यांना केला पाहिजे. ही जी भाजी मंडई होती ही सावंत गल्लीला चिटकूनच होते आहे. तिथं कमीत कमी पंचवीस ते तीस गाळे मोकळे आहेत, म्हणजे त्या पुढल्या रस्त्याच्या बाजूला त्या ठिकाणी उद्योगधंदे चालू होतील. सावंत गल्लीतली रहदारी वाढेल, लोकांना त्या जुना बायपास रोड जो म्हणतात, चुनखडी म्हणायचे, जो चुनखडी म्हणजे एक हिनवलेला शब्द होता, तर त्या ठिकाणी त्याचं या ठिकाणी अं, सोन्याचे दिवस त्या, त्या भाग, भागाला येतील. त्या ठिकाणी सावंत गल्लीतल्या लोकांना सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध होईल. तिथले दहा दहावीस भाजी विक्रेते नवीन तयार होतील, व्यवसाय वाढेल, मोठे शेतकरी सुद्धा तिथं विकायला माल येतील, शेतकऱ्यांची सोय होईल. आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी माल आणला तर विकायला बसायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे, कुठं बसायला जागा नाहीये. आंबेडकर शाळेपाशी जी आपली जुनी भाजी मंडई तिथं उभं राहायला जागा राहत नाही, एवढी गर्दी होते. पार तिकडे गायकवाड हॉस्पिटल पशी गर्दी जाते. ही जर मंडई चालू झाली तर खऱ्या अर्थानं क-, करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा आईस्पेस जागायला बसायला होईल आणि करमाळ्याचं मार्केट वाढेल, आजूबाजू त्याच्यावर आधारित धंदे वाढतील, सगळ्याच गोष्टी विकासात्मक होणार आहे. आणि असं काही लांब नाहीये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर आहे आणि सावंत गल्लीपासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावर आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीपासून दोघांची पाठभिंत एकच आहे, कृषी उत्पन्न समिती आणि नवीन भाजी मंडई, फक्त मध्ये एक रस्ताच आहे, डांबरीचा रस्ता.
हाकेच्या अंतरावर आहे. इकडं त्या नवीन मंडईच्या पूर्व दिशेला जवळपास दोन हजार बंगले आहेत. म्हणजे दोन हजार गुणिले चार म्हणता आठ हजार लोक या भागात राहतात. ह्या लोकांना मुख्य गावात जाता येणार नाही. मुख्य गावात भाजी आणायला मुख्य गावात जावं लागते. आणि ही जर मंडई झाली तर तिथं किराणा दुकान असतील, छोटे बाजार करू असतील, भेळ फरसाणवाले, अनेकांचे उद्योगधंदे रोजगार निर्माण होईल आणि एक मोठं मार्केट त्या ठिकाणी तयार होईल. हे करमाळा शहराचा इतिहास. आणि खरं अर्थात सगळ्यात जास्त फायदा कोणाचा होईल तर सावंत गल्लीचा होईल, सावंत गल्लीतल्या तरुणांचा होईल. याचा सुद्धा विचार सुनील बापूंनी करावा आणि योग्य ती भूमिका घ्यावी.